मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मागील दोन दिवसापासून जे आहे जे की अनेक विद्यार्थी समाज कल्याणच्या Hall Ticket संदर्भात अनेक सारे एस एम एस व मेसेजेस करत आहेत. त्या संदर्भात मला कॉल देखील आलेले आहेत. तर त्या संदर्भातच आपण एक या संदर्भात व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की नेमकं Hall Ticket खरंच आले आहेत का, जर आले असतील तर परीक्षा कधीपर्यंत होईल किंवा नाही आले तरी परीक्षा कधीपर्यंत होणारी असेल, आपण याबाबतची संपूर्ण काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मागील दोन दिवसापासून जे आहे जे की विविध टेलिग्राम ग्रुपवर एक बोट चालत आहे की ज्यामध्ये सांगितलं जात आहे की गृहपाल, वरिष्ठ गृहपाल, महिला गृहपालसाठीचे जे ॲडमिट कार्ड जे आहे ते आलेले आहेत, हॉल तिकीटची लिंक आलेली आहे, जे की यावर क्लिक करून तुम्ही ॲडमिट कार्ड किंवा तुमचे Hall Ticket डाउनलोड करू शकता. तर असं जेव्हापासून विद्यार्थी जे पाहिलेले आहेत टेलिग्राम ग्रुपवर जे की Hall Ticket संदर्भातचे मॅसेज, त्यानंतर आपल्या ग्रुपवर पर्सनली मला देखील भरपूर कॉल आलेले आहेत. तर त्या संदर्भातच मी तुम्हाला क्लेरिफिकेशन देत आहे की खरंच Hall Ticket आले आहे का, तर या संदर्भातचं उत्तर आहे की जे की नाही. तर समाज कल्याण विभागाअंतर्गत अजूनही परीक्षेचं काही नियोजन करण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे अद्याप तरी त्याचे Hall Ticket वगैरे काही आलेले नाही आहे. तर Hall Ticket जर त्याचे आले असते तर आपल्याला त्या संदर्भात एक परिपत्रक मिळालं असतं. परिपत्रक जरी मिळालं नसतं तरी जेव्हा समाज कल्याण विभागाला आपण ऑफलाईन पद्धतीनं कॉल केलेला आहे त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडून देखील अजूनही परीक्षेसंदर्भाचं काहीही नियोजन देण्यात आलेलं नाही आहे. तर खरंच Hall Ticket आलं आहे का, तर मग Hall Ticket वगैरे काही आलेलं नाही आहे. तर ते फक्त ग्रुप लिंक जॉईनिंगसाठीची ती उग एक बनावटी लिंक आहे जी की तुम्हाला दुसऱ्या टेलिग्राम ग्रुपमध्ये फॉरवर्ड करत असते, त्यामुळे जे आहे कोणत्याही प्रकारचे ॲडमिट कार्ड वगैरे आलेले नाही आहे. तर आजच्या स्थितीमध्ये तर आले नाही आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की परीक्षा कधीपर्यंत होईल, तर परीक्षा जी आहे याची मार्चपर्यंत लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, परंतु याचे अपडेट आपल्याला येत्या म्हणजेच की फेब्रुवारी महिन्यामध्ये पाहायला मिळणारे आहे. तर फेब्रुवारीच्या आपल्याला थर्ड किंवा फोर्थ वीकमध्ये आपल्याला याचे अपडेट मिळतील किंवा त्या साधारणतः ते आपल्याला त्या संदर्भात माहिती देखील देणारे आहे. तर परीक्षा तुमची कधी पण असो, तुम्ही तुमच्या अभ्यासाला कंटिन्यू ठेवा, कारण का यानंतर आता जाहिराती पुढे येतील किंवा न येतील हे आपल्याला देखील आता माहिती नाही आहे. फक्त शेवटची जाहिरात म्हणून जे काही नगर परिषदची जाहिरात आहे, जे नगरपंचायत नगर परिषद ज्यामध्ये तीन हजार प्लस शेवटची जी काही जाहिरात आहे ज्यामध्ये तीन हजार सातशे प्लस जागा रिक्त आहे, तर तीच फक्त एक जाहिरात आली तर येऊ शकते, परंतु यानंतर आता जाहिराती येतील याचे कमी संकेत आहेत. त्यामुळे तुम्ही या पदभरतीला शेवटची पदभरती म्हणून तुम्ही फक्त अभ्यासाला सुरू ठेवा की बाकी आता जेव्हा एक्झामच्या तारखा येतील आम्ही तुम्हाला कळवूच. आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण कालच एक एस एम एस दिला होता की अफवावर विश्वास ठेवू नका, जेव्हा कधी त्याची लिंक वगैरे येईल आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. शक्यतो आम्ही तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करून देखील त्यामध्ये दाखवणार आहोतच, त्यामुळे अफवावर विश्वास ठेवू नका. तुम्ही फक्त तुम्ही तुमचा अभ्यास जोमाने सुरू ठेवा, अभ्यासामधले कसल्या प्रकारचा तूट पडू देऊ नका, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचे जे काही भोग आहे ते भोगायला मिळणारे असेल. त्यामुळे चांगला अभ्यास करत चला आणि अजूनही ॲडमिट कार्ड वगैरे काही आलेले नाही आहेत. तर या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न वगैरे असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील तुम्हाला प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न नक्की करू. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टीसीएस पॅटर्न आधारित सर्व काही मित्रांनो शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही चारशे किंवा पाचशे रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही दोन हजार तीन हजाराची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो शंभर टक्के पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी शंभर टक्के फायदेशीर आहे. ज्यामध्ये टीसीएसच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न जे की टीसीएसने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न दोनशे गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता.